मुंबईतील कबूतरखान्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. दादर येथील कबूतरखान्याजवळ सकाळी दहा वाजताच्या सुमारास मोठ्या संख्येने आंदोलक जमले होते. त्यांनी कबूतरखान्यावर टाकण्यात आलेली ताडपत्री फाडली आणि ते आत शिरले. त्यांनी पोलिसांशी वाद घालण्यास सुरुवात केली असता पोलिसांनी त्यांना अडवून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांनी त्यांना न जुमानता आतमध्ये शिरून राडा घालण्यास सुरुवात केली, तर त्यासोबतच कबुतरांसाठी आणलेलं खाद्य देखील त्यांनी तिथे पसरवून टाकलं. तर आजच्या या आंदोलनावरून दादर कबूतरखान्याचा विषय चांगलाच चिघळणार असं चिन्ह दिसत आहे.
हमारे जो गुरु है ना वहाँ पे, यहाँ पे सब गुरु है, वहाँ पे जाके पूछना। और जो बोला उसको गुरु जी को पूछो, मत बोलो। बहुत सारे गुरु जी आए।
या संदर्भात काही ताज्या घडामोडी असतील तर त्यासाठी पुन्हा एकदा आपण भेटू. तोपर्यंत आपण पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.